काय मस्त झालता हा स्वीट कॉर्न चाट. आत्ता तुम्हाला सांगताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. तर नक्की बघा हा चाट कसा बनवते. तुम्हाला जर डाएट करायचं असेल, वजन कमी करायचं असेल तर तुम्ही कोणतीही साधी मका असू द्या किंवा स्वीट कॉर्न असू द्या, दोन्हींपासून हा तुम्ही चाट बनवू शकता. तर इथं ना स्वयंपाक वगैरे सगळा करून झाला होता माझा आणि त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तुम्हाला तेल नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी अगदी म्हणजे 5-6 थेंब इतकंच तेल टाकलं. त्याच्यामध्ये 2-3 मिनटासाठी ही मका छान भाजून घेतली आणि मका थोडीशी भाजून झाली 25% की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतले आणि मीठ टाकल्यानंतर 1 मिनटासाठी छान अशी उलतीपालती तव्यामध्ये मका करून घेतली आहे. आणि ना जे स्वीट कॉर्न मिळतात ना ते लगेच भाजले जातात. आपली जी गावरान मका असते ना तिला भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर इथं एका कुंड्यामध्ये मी जी मला चाट बनवायचा आहे ना त्याच्यासाठी मका काढून घेतली आणि एका प्लेटमध्ये म्हटलं त्या दोघी आता ट्युशनवरून येतील, खातील नाही खातील तर त्यांच्यासाठी सेपरेट काढून ठेवावी म्हणून काढून ठेवली. आणि इथं आता त्याच गरम गरम मकेमध्ये मस्त असा मीडियम साईजचा छोटा अर्धा कांदा बारीक कट केलेला टाकला, अर्धा लालबुंद पिकलेला टमाटर टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली, अर्ध लिंबू पिळलं आणि चाट मसाला टाकला याच्यामध्ये आणि थोडीशी लाल मिरचीची पूड, मग तुम्ही ती घरगुती टाकू शकता किंवा विकतची. आणि हे आपल्याला ना सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. इतका मस्त आणि अप्रतिम लागतो हा चाट. तुम्ही जर भाजलेलं कणीस खाऊन कंटाळला असेल तर नक्की हा चाट करून खाऊन बघा, खूप मस्त लागतो.
असला मस्त आणि खतरनाक झालाय ना हा चाट, तुम्हाला काय सांगू. आता बसते मस्त निवांत आणि हा चाट एन्जॉय करते. तुम्ही पण असे कधी मार्केटमधून स्वीट कॉर्न आणले तर हा चाट आहे ना नक्की बनवा. याच्यावर जर तुम्ही, आता माझ्याकडे चीज नाही तर चीज थोडंसं किसून टाकलं ना तर खूप भारी लागतं ना. आता घड्याळात दाखवते, इथं दिसत असं तुम्हाला 10 वाजून 10 मिनटं झालेत आणि आहो बोलले त्या दोघींना ट्युशनवरून घेऊन येतो. आज दिदूचं कोचिंग नाही, त्यामुळं आज थोडंसं मला निवांत आहे. स्वयंपाक पण निवांत, स्वयंपाक सगळा करून झालाय. तर खाते चाट, तुम्ही पण एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि इथून पुढचा vlog पण आपला कंटिन्यू बघा. हे भांडी घालून बस खाली. केला का चाट?
मग
मी माझा माझा करून खाल्ला बघा चाट. कट्ट्यावरचा पसारा इग्नोर करा, कारण हे कधी खातेत कधी खात नाहीत, म्हणून मुद्दा म्हणून असं पुढं बसून चांगलं चांगलं करून खायचं, म्हणजे ॲटोमॅटिक मागतेत किंवा करून खातेत. मग असं इथं आता अंगत पंगत पडली आहे जेवणाला, ट्युशनवरून त्यांनी सोडून गेलेत.
पण तरी तू
आता छान लागतोय का चाट?
थोडीच मका भाजली स्वतः.
स्वतःपुरती थोडीच भाजली, तुम्ही खात नाही ना म्हणून. खात असता म्हणजे भाजायला काही वाटत नाही मला.
तर असो, घेते आता कट्टावरून. असा असा इथं पासून जो पसारा चालू आहे असा असा बघा, हा हा म्हणजे माझा पण पसारा असतो. स्वच्छ बघून तुम्ही जास्त मनावर घेत जाऊ नका. स्वच्छ झाल्यावर बऱ्याच वेळेस दाखवलं असतो स्वयंपाक करताना, असाच माझा पण घरभर पसारा होत असतो आणि तो आपल्यालाच आवरावा लागत असतो. तर घेते आवरून.
सकाळी जेव्हा या फोटोची पूजा करून घेतली होती स्वामींच्या, तेव्हा अशी ना फुलं ठेवली होती आणि ती सुंदर उमलली होती. तर म्हटलं दाखवावीत तुम्हाला, खूप छान दिसत होती एकदम. घरातली सगळी कामं वगैरे आवरून घेतली आणि परत दिवसभर मला काही शूट करणं झालं नाही, कारण तुम्ही जो काल vlog बघितलेला असतो त्याचं एडिटिंग वगैरे याच्यामध्ये माझा खूप वेळ निघून गेला. आणि त्यानंतर सकाळी आहो मला बोलले होते, इथला जो आपला मधुमालतीचा वेल आहे ना तो थोडासा कट कर म्हणून. आणि झालं असं की तिथं गेटला ना संध्याकाळी कुलूपच लावता येत नव्हतं, एवढं डेरेदार असं तिथं झालं होतं आणि अडचण होत होती. आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि असं अडचणीत हात घालायला पण नकोसं वाटतं. आणि आत्ता इथं खाली जे झाड मी कट करते ना तर ते आहे आघाड्याचं, म्हणजे जे गणपतीला आपल्याला आपण हरळी आणि आघाडा वाहतो ना तो आघाडा आहे. आणि अक्षरशः कट केल्यानंतर त्या आघाड्याच्या रोपाची भयंकर अवस्था बघून मला एवढं विचित्र वाटलं. झालं असं, पुढं जाऊन मी तुम्हाला तो व्हिडिओ पण दाखवेनच. इतका मिलीबग्स किंवा म्हणजे पांढरा मावा जो म्हणतो ना, इतका फांद्यांना त्याच्या गच्च भरला होता की मी रोज तिथून ये जा 100 वेळा, म्हणजे दिवसातून कितीतरी वेळा तिथून मी ये जा करत असते, पण मला तो पांढरा मावा त्याच्यावरती इतका झाला असेल हे वाटलंच नव्हतं. म्हणजे नेहमी ज्यावेळेस बघत असते ना सगळी झाडं तर दिसतो त्यांचा मावा, की जास्वंद असो किंवा जी शेवंती असो त्याच्यावरचा मावा तो वरच्यावर दिसतो. पण या आघाड्याचा मावा मी कित्येकदा जवळून आले गेले पण मला एकदासुद्धा दिसला नाही. आणि ज्यावेळेस हा आघाडा मी काढायला घेतला, कट करायला घेतला, तेव्हा त्या आघाड्याच्या फांद्यांची कंडिशन बघून माझ्या नंतर लक्षात आलं, मी इकडं जास्वंदीच्या झाडावरती या पांढऱ्या मिलीबग्स किंवा व्हाईट मावा कितीतरी आला आहे, त्याच्यावरती मी किती स्प्रे करते पण तो मावा का जात नाही आहे हे मला ज्यावेळेस हे आघाड्याचं रोप काढलं तेव्हा कळलं. कारण मी आघाड्याच्या रोपावरती तर काय औषध स्प्रेच करत नव्हते. स्प्रे केलं तर ज्या झाडांवरती मला ते मिलीबग्स दिसतात तिथं स्प्रे करत होते, पण या आघाड्याच्या झाडाचा मला मावाच दिसला नाही, त्यामुळे तिथं काही स्प्रे करायचा प्रश्नच आला नाही. तर बरेच वेळेस असं होतं आपल्याकडून सुद्धा की आपल्याला त्या झाडांच्या फांद्या कधीतरी म्हणजे बसून चेक करणं फार गरजेचं असतं, कारण आपण मेन ठिकाणी तो कुठंतरी आजार तसाच झाडावरती शिल्लक राहतो, मग तो कोणताही असू द्या, आणि तो इतर झाडांवरती आपण औषध स्प्रे केले की तो निघून जातो आणि परत तिथला कोणताही आजार दुसऱ्या झाडांवरती परत येऊन बसतो. त्यामुळे आपल्याला वाटतं की सतत सतत का जात नाही आहे. तर झाडांची काळजी घेताना अशा बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आहेत ना त्या आपल्याला लक्ष देऊन बघाव्या लागत असतात. आणि आत्ता सध्याला ना तर ना संध्याकाळी मधुमालतीचा इतका सुंदर वास येतो आणि हा वेल ना अगदी तुम्ही कुंडीतसुद्धा वाढवू शकता, म्हणजे एक मोठी 12 इंचाची किंवा 15-16 इंचापर्यंत जर तुम्ही मोठी कुंडी घेतली. आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये कुंडींसाठी, कुंडीतल्या रोपांसाठी माती कशी बनवायची हे सुद्धा तुमच्यासोबत बऱ्याच वेळेस मी शेअर केलं आहे आणि रेग्युलरच्या व्हिडिओमधून पण मी छोट्या मोठ्या टिप्स तुमच्यासोबत शेअरच करत असते. तर ती माती कशी बनवायची हे बघा. आणि तुम्ही कोणतीही झाडं कुंडीत मोठ्या लावली ना तर ती अगदी छान होतात. आणि रेग्युलर आपल्या घरातल्या गोष्टींपासून जे काही फर्टिलायझर आपण तयार करू, अधूनमधून त्याची माती उकरून घेतली, ते फर्टिलायझर दिले ना तर कुंडीतल्या झाडांनासुद्धा मस्त फुलं येतात. गेली 10 वर्ष माझी ही सगळी तुम्हाला आता जमिनीत झाडं दिसतात ना, ती सगळी झाडं अशी कुंडीतच होती. आणि ती कुंडीतली झाडं जेव्हा हे घर झालं तेव्हा मी जमिनीत लावलेली आहेत. आणि जेव्हा कुंडीत होती ना तेव्हासुद्धा ती मला तितकीच फुलं देत होती. जर तुम्हाला अशी झाडांबद्दल छोटी मोठ्या गोष्टींची माहिती हवी असेल तर तुम्ही माझे vlog आहे ना कंटिन्यू लक्ष देऊन न स्किप करता बघत चला, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींची पण माहिती मिळत जाईल. इथं आता त्या दोघी शाळेतून आलेत आणि ते मला बघून हसत होते झाडं कट करताना. मग मी त्यांना म्हणत होते की तुम्ही हळूच काहीतरी बोलून जाता आणि माझ्या डोक्यामध्ये ती गोष्ट सतत घोळत राहती, ही तुम्हाला चांगली आयडिया माहीत झाली आहे म्हणून तुम्ही मला असं काम लावताना, तर असं चेष्टेचा विषय चालू होता. तर इथं दिदू मला म्हणते की बास कर हे झाड कट करायचं, तू खूपच कट केले. तर हिलासुद्धा ना माझ्यासारखं झाडांचं खूप वेड आहे आणि तिला असं झाडं वगैरे कट केली ना खूप वाईट वाटतं, झाडाची फुलं तोडली ना तर खूप वाईट वाटतं. तर आपला विषय तो मातीचा संदर्भात चालू होता. तर तुम्ही जास्वंद, कोणतीही जास्वंद असू द्या, अगदी इझिली मधुमालती, निळा गोकर्ण ही जी झाडं आहेत ना अगदी सोप्या पद्धतीनं कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही गॅलरीत, तुमच्याकडे जिथं जागा आहे ना किंवा घराच्या आजूबाजूला सुद्धा जागा नसली तर कुंडीत सुद्धा छानरित्या ह्या झाडांची ग्रोथ तुम्ही करू शकता. इथं आता जी काही जास्वंदाची पण फांद्या मावा पडला होता त्या कट केल्या आणि अधूनमधून ना झाडांची अशी कटिंग वगैरे केलं ना फांद्या तर चांगल्या पद्धतीनं ग्रोथ होती झाडांची. आणि आता उन्हाळ्यात बऱ्यापैकी झाडांची ग्रोथ होत नाही, म्हणजे भरपूर ऊन पडतं, शक्यतो पावसाळ्यामध्ये झाडांची वाढ ही ना चांगल्या पद्धतीने होते. तर आता इथं दाखवते किती भयंकर असा मावा पडलाय सगळ्याच फांद्यांवरती. आणि आजचा vlog कसा वाटला हे कमेंटद्वारे मला सांगा आणि आवडला असेल आणखीन तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.